आज एक मी पॉडकास्ट करणार आहे. माझा एक मित्र आहे आणि त्याला आहे ना आधी shiv sena भरपूर आवडायची, उद्धव साहेब भरपूर आवडायचे, पण आता त्याला राजसाहेब आवडतात. आणि प्रत्येक मी आता जस्ट स्टेटस बघितला आणि ते राजसाहेबाचा व्हिडिओ ठेवला आहे, तर मी त्याला आता फोन करून बोलवलं आहे, आता तो येईल आणि अचानक मला आहे ना आपण त्याची एक मुलाखत घेऊयात. आता पाहूया त्याची त्याला माहीत नाही की मी त्याचा आता मुलाखत घेणार आहे. आपण पाहूया काय होतंय पुढे. चला, त्याला बोलवलं मी, तो येतोय.
A few moments later.
मित्रांनो, तो आलेला आहे, आता मी दरवाजा खोलतोय. एक मिनिट ये.
ठीक आहे, आज अचानक
आहे जरा काम आहे, एक काम कर जरा, बस इथे एक काहीतरी शूट करायचं आहे.
फुल तयारीमध्येच बसलाय तू.
हां आहे, आपण आता जरा एक शूट करूया.
काय करायचं काय पण
आहे काहीतरी कॅमेरा लागेल.
आपण दोघं आहे.
हां दोघंच.
मी पहिलेच बसून राहू.
हां पहिल्यापासून रोलिंग रोलिंग.
अरे भाई, तू असला पाहिजे पहिलं, मी येणार ना.
हां मी येईल ना, मी येतो ना. चालू केलं कॅमेरा, येऊ.
हां,
नमस्कार मित्रांनो, तर आज मी माझ्यासोबत आलेले आहेत आपले मित्र. तुम्ही जर कायला पाहिलं असेल, सोहम ब्लॉग्स म्हणून याचं यूट्यूब चॅनल आहे. आणि आज मी काय बोलणार आहे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा पॉडकास्ट आमचा खास ह्या गोष्टीसाठी असणार आहे की सोहमचा जो प्रवास आहे, म्हणजे सोहमचं जे वय आहे, सोहमचं वय किती आता?
20.
20 वर्ष. आणि सोहमला मी पाहतोय गेल्या 5-6 वर्षापासून ओळखतोय आणि त्या 5-6 वर्षाच्या त्याच्या काळामध्ये सोहम सुरुवातीला कुठल्या पक्षाला फॉलो करत होता आणि आता सोहमच्या मनातला पक्ष कुठला आहे या संदर्भात मला बेसिक तर प्रश्न हा आहे. मी त्याला सांगितलं की असं असं, कारण मी त्याचे ना राजसाहेबांचे स्टेटस बघत असतो, तर मी विचार केला की हा राजसाहेबांचे स्टेटस आजकाल खूप ठेवायला लागला आहे, तर त्याच्यामुळे आपण एकदा त्याला विचारूयात की नक्की काय बाबा, तू नक्की शिवसेनेचा आहेस की Manseचा आहेस. तर मला ह्या संदर्भात सोहमशी बोलायचं आहे की तुझ्या मनामध्ये Raj Thackeray आहेत की उद्धव साहेब आहेत, तर ह्या संदर्भात मला तुझ्याशी आज चर्चा करायची म्हणून मी तुला ओढत घेऊन आलो. आणि आज म्हटलं चला लाईव्ह इंटरव्ह्यू <laughs> जी असते ना की ते जी सुरुवातच नसते, आम्ही असंच कसं तरी बसलो आणि ही इंटरव्ह्यूची सुरुवात करतोय. तर मला तुला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की तुला राजकारण कधी कळायला लागलं, काय वय होतं ते?
<coughs> म्हणजे मी राजकारण एवढं तरी मला कळत नाही आत्ता पण एवढं राजकारण मला समजत नाही. पण फॉर एक्झाम्पल 10वी 9वीच्या दरम्यान मी पहिलं बाळासाहेबांचे भाषणं खूप बघायचो.
10वी 9वीला, म्हणजे 10वी 9वी तो साधारण काय वर्ष असेल ते?
हां, 13-14, 13-14.
13-14 वर्ष.
हां, त्यावेळेस मी बाळासाहेबांचं भाषण खूप बघायचो, कारण की घरात थोडंसं एन्व्हायरमेंट तसंच आहे.
ओके ओके.
माझे पप्पा पण बाळासाहेबांना पहिलं खूप फॉलो करायचे.
शिवसेनेचे. शिवसेनेचे.
हो, तर मग टीव्हीवरती टाईमच आहे हा ठाकरे घराण्याचं की 8 वाजले की प्रत्येकाचं, म्हणजे 8 वाजताच भाषण असायचं.
राजसाहेब.
तर बाळासाहेबांचं 7:45 8ला.
बाळासाहेबांचं. ओके.
हां,
बाळासाहेब तेव्हा म्हणजे तू जेव्हा होता तेव्हा बाळासाहेब होते?
म्हणजे पहिले जे हायलाइट्स टाईप तसं हायलाइट्स टाईप.
ओके ओके. म्हणजे बाळासाहेबांचे भाषण ते पप्पा ऐकायचे रोज टीव्हीवर, जुने भाषण.
हो हो हो. हां, जुने भाषणं.
ओके.
तर मग तेच हायलाइट्स बघत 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 मग थोडंफार कळायला लागले की राजकारण काय आहे. आणि म्हणजे खूप पहिलं तर मी असं ऐकलेलं आहे की राजकारण खूप बेकार आहे, है ना, की ह्याच्यात जो माणूस पडला तो एकदा संपतोच.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे आत्ता जर ग्राउंड लेवलला आपण बोललो तर.
तेव्हा तू तसा विचार करायचा, मग आताचं राजकारण बघता काय विचार करतोस?
हां,
<laughs> 19 नंतरचं राजकारण.
आत्ता हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे. आत्ता मला असं वाटतं की यंग जनरेशनला कमीत कमी माहिती असलं पाहिजे की राजकारणामध्ये काय आहे.
हम्म,
कारण की जर काय बोलतात ना, आपण उठल्यापासून ते झोपेतपर्यंत आपलं जे काय सराउंडिंगमध्ये आहे, है ना, भले ते दुधाचा भाव झाला किंवा काय, ते सगळं राजकारणामुळेच ठरतं.
हम्म, हम्म. म्हणजे आपल्या घरातली प्रत्येक जे आपण गोष्ट घेतो ते फिरत असते, बरोबर.
गोष्ट ही राजकारणाच्या अवतीभोवतीच फिरते. तर म्हणून थोडंफार तरी बरे भले आवडत नसेल पण माहिती असलं पाहिजे की राजकारण, हां हां, तसं राजकारणाबद्दल माहिती असलं पाहिजे लोकांना.
जसं जनरल नॉलेज शाळेमध्ये आपलं आवश्यक असतं, माहिती असतं, माहिती असलं पाहिजे, बरोबर. पण
हिस्ट्रीमध्ये पण आपल्या राजकारणाबद्दल आहे की म्हणजे कोण कधी कोणती पार्टी कधी निवडून आली, प्रत्येक पार्टीबद्दल थोडं थोडं दिलं आहे.
अर्थशास्त्रामध्ये, अर्थशास्त्र हा विषय तुला शाळेमध्ये होता?
हो. हो, इतिहासामध्ये पण आहे. म्हणजे पॉलिटिकल सायन्स, पॉलिटिकल अर्थशास्त्रामध्ये.
इतिहास विषय तर तो ओके, म्हणजे कॉलेजमध्ये विषय.
हो, तर ते सगळं दिलेलं आहे. पण काय बोलतो ना, टीचर शिकवताना पण ते गोष्ट डीपमध्ये शिकवत नाही. वरच्या वरती जे म्हणजे जे टेक्स्टबुक नॉलेज आहे.
हम्म. टीचर आता तुझे जे आहेत ते शिकवतात, तू बोलतोस तर त्या कॉलेजमध्ये टीचर जे शिकवतात ते मराठी आहेत की?
मराठी आहेत, मोस्टली सगळे मराठी आहेत.
अच्छा, मग त्यांचं काय मत आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी असलं पाहिजे?
असं जर मी त्यांच्यासोबत कधी बोललो नाही या विषयावरती.
हां.
बट मला जसं मी पण मुलांना, लहान मुलांना शिकवतो, तर मला पण असं वाटतं की मराठी कमीत कमी महाराष्ट्रात तरी प्रत्येकाने मराठी बोलायला शिकलं पाहिजे.
हम्म, हम्म,
कसं काल माझा लेक्चर होता क्लासेसमध्ये, तेव्हा मला असंच विचारलं की आता एक स्काय फोर्स नावाची मूवी आली आहे.
हम्म, हम्म.
तर मला म्हणजे माझी मुलं सांगत होते की बघून ये ती मूवी, चांगली मूवी तसं तसं. तर मला एवढी आयडिया नव्हती, पण मग मी त्यांना सांगितलं की 14 फेब्रुवारीला आता, नाही नाही, बॉलिवूडची मूवी अक्षय कुमारची आणि तो एक नवीन वीर पहाडिया आला आहे त्याची movie आहे ती.
हॉलिवूडची मूवी. Okay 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 okay.
तर मला एवढं आयडिया नव्हती त्या मूवीबद्दल, पण मी त्यांना सांगितले की आता 14 तारखेला, 14 फेबला छावा नावाची मूवी येते छत्रपती संभाजी महाराजांवरती.
आपली संभाजी महाराज. नक्कीच मित्रांनो, आता प्रमोशन इथंच करून टाकू.
तर <chuckles>
छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आपले राजे शंभू महाराज यांच्यावर चित्रपट येतो छावा नावाचा, आणि त्या विकी कौशल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कॉन्ट्रोवर्सी थोडी झाली, मी त्याच्यावर व्हिडिओ पण बनवला. पण चित्रपट पाहायचा राजसाहेबांनी आपल्याला सांगितलं आहे, पहिल्यांदाच त्या दिवशी भाषण झालं, पहिल्यांदाच राजसाहेबांनी सांगितलं की प्रत्येक मराठीने महाराष्ट्रातल्या हा चित्रपट पाहिलाच पाहिजे.
बघितलाच पाहिजे. आणि मी कुठेतरी एक व्हिडिओमध्ये बघितलं म्हणजे, आणि मी तिकडे जेव्हा बोलतो होतो मुलांसमोर ती गोष्ट, तेव्हा एक त्यातला एक मुलगा बोलला, "आप किसके बारे में बात कर रहे हो?"
हम्म, हम्म.
हां, तर मला तेच कळलं नाही की हा मुलगा म्हणजे असं पण नाही की तो लहान आहे, आता तो 12वी मराठी नसेल, पण आपण या चौथीच्या पुस्तकामध्ये असू दे की प्रत्येक पुस्तकामध्ये जर महाराष्ट्रामध्ये राहतं, त्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे की छत्रपती संभाजी महाराज कोण होते.
कदाचित तो मराठी नसेल. हम्म,
तर ते ऐकून मला थोडं वाईट वाटलं. पण आता कसं त्यावेळी मी त्याला चांगल्या भाषेतच समजू शकतो.
तर मी त्याला ते सांगितलं की छत्रपती संभाजी महाराज कोण होते किंवा काय, कारण की मुलांना आजकालच्या माहितीच नाही की छत्रपती संभाजी महाराजांनी काय केलं आहे. फक्त एवढंच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे ते पुत्र होते म्हणून बस एक काहीतरी मोठे काय असतील, बट त्यांनी काय क्रांती केली आहेत किंवा काय धर्मासाठी काय केलं आहे आपलं, ते लोकांना माहितीच नाही. तर जर त्या पिक्चरमधून ते पोचत असेल तर ते खूप चांगली गोष्ट
लोक आजकालची झेनझी पिढी आहे, म्हणजे मला असं वाटतं तू पण झेनझीमध्ये आहे.
आहे. मी जेनझी पिढीमध्ये, फक्त ते नावासाठी आहे.
झेनझी म्हणजे जनरेशन झेन आणि झेड म्हणजे शेवटचं, म्हणजे ABCD मधला शेवटचा झेड, तर त्याच्यामुळे असं काय असेल.
झेडवरून पण काहीतरी होतं, बट ठीक आहे, आठवत नाही मला.
पण झेनझी पिढीला ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज कळणं तितकंच गरजेचं आहे. आम्ही तर झेनझी नाही आहे, पण कदाचित मला प्रत्येक वेळेला असं वाटतं मी झेनझी नाही तर माझे विचार वेगळे आहेत आणि सोहमचे विचार वेगळे आहेत, पण नाही, मला कुठेतरी कधीतरी असं वाटतं की सोहमची विचार करण्याची क्षमता जी आहे ना ती कुठेतरी माझ्यासारखीच आहे. तर त्यामुळे सिमिलर कुणालाच वाटतं मला सोहम प्रत्येक वेळेला. त्यामुळे मी भरपूर दिवस माझी त्यांनी मध्ये इंटरव्ह्यू घेतले होते. माझंही असं वाटत होतं मला की एकदा सोहमला अचानक बोलवायचं आणि विचारायच्या गोष्टी, तर ते <laughs> खूपच अचानक आणि सडनली ते प्लॅन झालं आणि मी म्हटलं आता तर आम्ही चड्डीवर बसलोय पण तरी आता दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे हे <laughs> उशा घेतल्यात.
खूपच अचानक. <chuckles>
मला सोहमला हे विचारायचं तुला की तुला हा प्रश्न मी विचारणं हे माहिती नाही आहे सगळे पहिलं तर ना.
अच्छा,
<laughs> मला तुला हे विचारायचं आहे की तू बाळासाहेबांना एवढा फॉलो करायचा, शिवसेनेला एवढा फॉलो करायचा, तर बाळासाहेब तर आज बाळासाहेबांना तर सगळेच मानतात, शिवसेनेला उद्धव साहेबांना तू एवढा फॉलो करायचा खरं तर. मग त्याच्यानंतर असं काय झालं की तू अचानक राजसाहेबांच्या स्टेटस ठेवायला लागला, अचानक राजसाहेब तुला आवडायला लागले, अचानक मग तुझ्यामध्ये ते Manse चं एक बोलतात ना ते अंगामध्ये असं आहे का की तरुण पिढीला Manse आकर्षित करते?
हे तर खरंच आहे, कारण की <coughs> जर राजसाहेबांची फॅन फॉलोईंग पण जास्त बघितली तर ही तरुण पिढीच आहे, है ना. आत्ता जर आपण बघितलं तर माझ्या हिशोबाने जास्त जर कोण फॉलो करत असेल तर ते तरुण पिढीच आहे. आणि जर पहिल्याचं बोलायचं झालं तर घरात ते एन्व्हायरमेंट तसं होतं की बाळासाहेबांचे जास्त, म्हणजे माझे पप्पा पण आधी जे होते ते आधी Manse त होते, राजसाहेबांना खूप फॉलो करायचे, पण नंतरला काही कारणामुळे ते शिवसेनेत गेले, Manse त होते.
म्हणजे तुझे वडील आधी Manse त होते, त्याच्यानंतर ते सेनेत गेले.
हो, म्हणजे राजसाहेबांना पण आधी खूप मानायचे, मग नंतरला मग जाऊन ते शिवसेनेत आले.
ओके. हां.
आता सध्या काहीच पद नाही त्यांच्याकडे, बट म्हणजे होते ते पण, म्हणजे घरात थोडंसं पॉलिटिकल होतं थोडंसं, त्याच्यामुळे ते
ओके. पण आता वडील कुठे? आता म्हणजे शिवसेनेचे पण दोन भाग झालेत,
नाही, आता काहीच नाही, आता न्यूट्रल आहे.
पण तरी पण उद्धव साहेब की एकनाथ शिंदे दोघं आवडतात.
हां, म्हणजे जर आवडणार तर कारण की त्यांचं ते बाळासाहेबांमुळेच ते उद्धव साहेबांवरती ते सगळं प्रेम ट्रान्सफर झालंय, तर असं मला वाटतं.
ओके.
आता त्यांचं वैयक्तिक काय मत असेल, कारण की
मग पप्पांना असं वाटतं की बाळासाहेबांचा तो डिसिजन चुकला की जे उद्धव साहेबांना गेलं ते राजसाहेबांना करायला पाहिजे होतं असं?
मला तर वाटत नाही त्यांना ते चुकीचं वाटेल, कारण की हे कसं झालं आहे माहिती आहे काय, की कोणी जर तुम्ही बघाल की उद्धव साहेबांचा असं वैयक्तिक जास्त कोण प्रेम करणारा माणूस म्हणजे मी अजूनपर्यंत तरी माझ्या अवतीभोवती तरी बघितलं नाही.
हम्म.
मी बाळासाहेबांचा मुलगा आहे म्हणून प्रेम करतायत असतील त्यांचे.
म्हणून प्रेम करणार आहे. हं.
बघा कसं आहे माहिती आहे का त्यांना,
आणि बाळासाहेबांची एक क्लिप होती की माझ्या उद्धवला सांभाळा, माझ्या आदित्यला सांभाळा.
हा तो एक जे ते वाक्य आहे ना ते ते लोकांच्या मनात बसलंय, ते लोक फॉलो करत आले आतापर्यंत.
पण मग नाही, ते वाक्य लोकांच्या जर मनात बसलं असेल तर मग बाळासाहेबांचं हे देखील वाक्य होतं की ज्या वेळेला माझी congress शिवसेनेची congress होईल तेव्हा माझं दुकान बंद करेल. मग हे वाक्य का नाही लोकांच्या डोक्यात बसत?
म्हणून तर Politics आहे, म्हणून तर त्या गोष्टीला Politics बोलतात.
<laughs> मग मग Politics बरं, चला तो विषय आहे.
कसं आहे, उद्धव साहेबांना जास्त Politics करता येत नाही मला तरी असं वाटतं.
हां, राजकारण कळत नाही.
बट जे अवतीभोवती त्यांच्या नेते राजकारण कळत नाही किंवा करताही येत नाही.
पण राजसाहेबांवर आता अशी टीका होती की राजसाहेब आता या काही हल्लीच्या काळामध्ये जे करतायत ते काय करतायत, त्यांना कोणतरी सांगतंय म्हणून ते गोष्टी करतायत की कधी bjp बरोबर बोलतात, कधी congress बरोबर. तुला काय वाटतं त्याबद्दल?
मला तरी असं वाटत नाही. कारण कसं आहे माहिती आहे की जेव्हापासून मी त्यांना जसं आता पाठच्या 3-4 वर्षापासून मी त्यांना जरा जास्त फॉलो करायला लागलो, त्यापासून मला एवढंच कळतं की ते चुकीच्या गोष्टीला चुकीचं बोलतात आणि चांगल्या गोष्टीला चांगलंच बोलतात. तर कधी कधी कसं असतं की समजा आता जसं जेव्हा नरेंद्र मोदी जी होते सोबत त्यांच्यासोबत आपल्या शिवाजी पार्कवरती त्यांचं भाषण झालेलं, हां, तेव्हा तिकडे का त्यांनी पाठिंबा दिला त्याच्या पाठी कारण होतं, कारण की त्यांना मराठी भाषा अभिजात दर्जाची करायची होती, परत आपल्या गड किल्ल्यांचं संवर्धन करायचं होतं.
हम्म. लोकसभेच्या वेळेला.
तर जर काही कारण असेल त्याला आपण चांगला पाठिंबा देतो, त्याच्यात काय चुकीचं आहे, है ना?
पण त्या कारणानंतर एक गोष्ट झाली, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळाला.
हां, नक्कीच, मग तेच बोलतोय मी.
पण छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असतील, बाकीच्या ज्या गोष्टी ते भाजपने केल्या नाही, तर भाजपने कुठेतरी राजसाहेबांचा तो भ्रमनिरास केला असेल असं वाटतंय तुला?
असं वाटतं, वाटतं, नक्कीच वाटतं. कारण की म्हणजे ही गोष्टी कोणी सांगितलं पण नाही पाहिजे. जर आपण महाराष्ट्रात राहतोय आणि जर स्वतः BJPमध्ये पण किती मराठी पॉलिटिशियन्स आहेत, है ना, मराठी काय कोणते पॉलिटिशियन असू दे, पण जर तुम्ही महाराष्ट्र सत्ता आहे तुमची, तर गड किल्ले ही पहिली प्रायोरिटी असली पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
पुतळे बांधतात ते पुतळे पडतात तर त्याचा काय फायदाच नाही आहे ना. त्याच्यापेक्षा तुम्ही गड किल्ल्यांवरती खर्च करा, तर ते जास्त लोकांना कळेल की आपला इतिहास काय होता किंवा कसं गड किल्ले बांधले त्या काळी.
हम्म,
ते एवढं काय असं आता सिव्हिल इंजिनियर आहेत, पण त्या काळी असे इंजिनियर नव्हते ना, तेव्हा लोकांना हां हां बांधलेत.
हम्म. नव्हते. तरी इंग्रजांनी एवढे चांगले मोठे मोठे स्ट्रक्चर बांधलेत, मग ते आपल्या भारतात का नाही होत आहे?
तर ह्याच्यापाठी काय
आपल्या भारतात भ्रष्टाचारच होतो.
<chuckles> विचार करा.
पण असो, पण भ्रष्टाचार जरी असला तरी मला असं वाटतं की उद्धव साहेबांनी एक जेव्हा त्यांची सत्ता होती तेव्हा एक कायदा आणला होता की मराठी भाषेत पाट्या झाल्या पाहिजे.
पण त्याचं कुठे दिसत नव्हतं.
म्हणजे ते आत्ता परवाची गोष्ट आहे की आता देवेंद्र फडणवीस, कालची गोष्ट, फडणवीस यांनी सांगितलं की सरकारी काम आता सगळं मराठी भाषेत झाले पाहिजे.
हां, कार्यालयामध्ये मराठी भाषा ही
मग कुठेतरी असं वाटतंय का की हे लोक फक्त आदेश देत आहे झालं पाहिजे, पण त्याची अंमलबजावणी मग ती Manse ने केली तर मग त्यांच्यावर केसेस होत आहेत Manse च्या कार्यकर्त्यांवर.
अंमलबजावणी. हां, बरोबर बरोबर. हे कसं आहे माहिती आहे का, आजकाल मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सगळेच हट्टी झालेत खूप.
हम्म,
हे ना, आपलं मराठी माणूस मराठी माणूस तर आहेच, पण जे इतर भाषिक लोक आहेत ते पण खूप काय बोलतात ना, थोडंसं आता वरचढ व्हायला लागलं. आपण जसे खूप सारे न्यूज पण बघितले, तर थोडंसं त्यांना समजवणं आणि जर त्यांच्या भाषेत नसेल समजत, चांगल्या भाषेत नसेल समजत, तर आपल्या भाषेत समजवणं ही थोडीशी गरज आहे, असं थोडंफार तरी वाटतं मला.
आपल्या भाषेत पण त्यांनी आपल्या भाषा शिकली पाहिजे असं महाराष्ट्रामध्ये.
ते तर आहे. आता मधीची एक गोष्ट आहे, मी बँकेत गेलेलो, तर तेव्हा सगळं बँकेचं काम, आता बँक सरकारी गव्हर्नमेंट बँक आहे, तर आता महाराष्ट्राचं गव्हर्नमेंट फॉर एक्झाम्पल हे महाराष्ट्रामधली बँक आहे ही, तर कमीत कमी मराठी त्याला यायला पाहिजे, समजली पाहिजे त्याला ती गोष्ट, मराठी मी काय बोलतोय किंवा काय.
हां. हं. बरोबर. बरोबर.
पण तो मला डायरेक्ट बोलला आहे की इधर मराठी में मत बोलो, हिंदी में बात करो.
कुठल्या बँकेत?
माझ्या हिशोबाने बँक ऑफ बरोडा होती. भले बँक ऑफ बरोडा पण आहे तर महाराष्ट्रात, है ना.
हं.
तर तुला थोडंफार तरी तू कार्यालयामध्ये, कारण की महाराष्ट्रामध्ये
मग त्याच्यानंतर मग तू काही काही तुझ्या जीवनामध्ये प्रसंग यायला लागले, मग तुला असं कळायला लागलं का की बाबा उद्धव साहेबांची सत्ता असून काय होत नाही, मग राजसाहेबांची सत्ता असून नसून राजसाहेब त्या कुठेतरी गोष्टीला हात घालतात, त्याच्यामुळे तुझं मग कुठे थोडंसं,
नक्कीच, म्हणून तुम्ही तेच सांगतो. हो, तर मग थोडंसं त्यांच्यासोबत.
तर मला असं वाटतं ह्या सोहमसारखा विचार खरं तर प्रत्येक तरुण पिढीने, आता येणाऱ्या तरुण पिढीने केला पाहिजे. कारण मित्रांनो, खरं गरज ही राजसाहेबांची महाराष्ट्राला आहे हे आजकालच्या तरुण पिढीला कळतंय, वाटतंय आणि समजतंय मला असं वाटतंय. तर त्याच्यामुळे आपल्या मुलाला असेल किंवा मग आपल्या मोठ्या भावा, लहान भावाला ना, सॉरी, आपल्या लहान भावाला असेल, या सगळ्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे की राजसाहेबांची, मला असं वाटतं त्यांना तर हळूहळू कळेलच. जसं मोठ्या, जसं तुला ह्याला मी भरपूर सांगायचो आधी गोष्टी, आमच्यात डिबेट पण व्हायची, आठवते तुला, आपल्या भांडणं व्हायची की नाही अरे नाही Raj Thackeray नाही, Uddhav thackeray shiv sena असं, अरे बाबा नाही सोहम ऐक, ह्याला मी भरपूर त्याचा ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न केला होता की अरे ऐक माझं, ह्या सगळ्या गोष्टी अशा आणि मग अशा आहे तर अशा का असं, तो मनसेला ऐकतच नव्हता, Manse म्हणजे नाही रे नाही असं.
नक्कीच नक्कीच.
पण तो आता मला असं वाटतंय तू स्वतः बोलतात ना, आपण किती सांगितलं कोणाला की बाबा ह्या रस्त्यावर खड्डा आहे तिकडे जाऊ नको, पण नाही मला जायचंच आहे, <chuckles> आणि मग त्यानंतर तर खड्ड्यात पडल्याच्या नंतर कळतं अरे नाही.
तरी पण ते बघितल्यानंतरच कळतं.
तर त्याच्यामुळे
आत्ता पण मला असं म्हणजे काय पॉलिटिकल वेमध्ये नाही, पण मला राजसाहेब हे त्यांचे विचार मला खूप पटतात. मला आणि मला असं वाटतं पण की त्यांनी एकदा तरी त्यांच्या हातात सत्ता यावी.
कशाबद्दल कुठला, पण तुला असं वाटतं सत्ता आल्याच्या नंतर ते करतील? जसं तू मला हा प्रश्न विचारला होता पॉडकास्टमध्ये.
नक्कीच. हां हां हां, नक्कीच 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 करणारच.
<laughs>
कारण की ते जर कसं आहे माहिती आहे काय, जर एखादा माणूस 16 वर्ष झाले, म्हणजे माझ्या हिशोबाने 2005मध्ये Manse, 6मध्ये Manse आलेली, तर तेव्हापासून आता किती वर्ष झाली, 18-19 वर्ष झाली.
6 18-19 वर्ष
तेव्हापासून एखादा माणूस जर एकच गोष्ट पकडून धरतोय की मराठी मराठी महाराष्ट्र महाराष्ट्र, तर त्याच्यापाठी काहीतरी रिझन असेल.
मराठीचा कारण म्हणजे कारण नाही, प्रेम महाराष्ट्रातला मराठीसाठी.
म्हणजे तेच महाराष्ट्रासाठी प्रेम असेल ना, उगाच कोणी एक
आणि आत्ताही मराठी माणूस मार खातो तर सगळे मनसेकडेच जातात.
Manse पहिलेच जाते. हां, तर तेच.
तर मराठी माणसाने मला असं वाटतं जागं होणं गरजेचं आहे. आणि आज जी तरुण पिढी आपण पाहतो, खरी तरुण पिढी हीच आहे जी 18, 19, 20 वर्षातली आहे, त्यांना स्वतःला आता रासा पुढची पिढी मला असं वाटतं तुझे सगळे मित्र मराठी असतील.
कॉलेजमध्ये पण माझ्या लोकांना राजसाहेब आवडतात, पण कसं आहे की काही लोक बोलतात, काही लोक बोलून दाखवत नाही, पण राजसाहेबांचे भाषण हे प्रत्येकापर्यंत पोहोचतात, त्यांना ते पटतंसुद्धा.
तर पुढची येणारी पिढी, आता जसं बोलताय की पुढचा येणारा काळ हा राजसाहेबांचा असेल, तर ही जी तुमची पिढी बनते पुढची येणारी, आमची तर आहेच, आम्ही राजसाहेबांना फॉलो करतोच. आत्ता जी कुठे ते आपले आई वडील वगैरे असतील ते कुठे कुठे थोडेसे ते पण थोडे राजसाहेबांना मानतात, पण ते आधी शिवसैनिक वगैरे त्याच्यामुळे, पण ती पुढची पिढी चेंज होईल आणि तुमची पुढची पिढी थोडी पुढे येईल, तेव्हा तुमची पिढी मला असं वाटतं राजसाहेबांना मानेल आणि उद्या येऊन आपली महाराष्ट्रात राजसाहेबांची एक हाती देखील सत्ता येऊ शकते.
आता आता म्हणायला लागले बाळासाहेबां, ते ऑल बाळासाहेबांमुळे. नक्कीच येऊ शकते, येऊ शकते.
असं नाही की नाही येऊ शकत, कारण जशी शिवसेनेची गरज बाकीच्या पक्षाला होती तशी उद्या पडू शकते.
तसे मनसेची गरज पण पडू शकते लोकांना. नक्कीच.
तर नक्कीच मित्रांनो, हेच मला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचं होतं की सोहम आणि मी आधीपासून 5, 6, 7, 8 वर्ष झाले मित्र आहे, पण आमची मैत्री अशी की आम्ही खूप तो माझा लहान भावासारखा आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट मी त्याला आधीच समजवतो. आमचं राजकारण बोलतात ना की राजकीय मैत्री नसायची. मी Manse त काम करायचो आधी भरपूर दिवसापासून, पण त्यांना असं मध्ये मध्ये मला कधी बोलायचे पण, अरे काय Manse काय Manse. पण आता मी कधी कधी ह्याचा स्टेटस बघत असतो राजसाहेबांवर किंवा माझे काही व्हिडिओचं स्टेटस ठेवत असतो, तर आता कुठेतरी कळलं मला की सोहमला पटल्यात गोष्टी. तर ह्याच गोष्टी मला असं वाटतं आपल्या लहान भावाला देखील तुम्ही पाठवा आणि सांगा. याचसाठी हा पॉडकास्ट होता आणि ह्याचसाठी मी तुला जबरदस्ती फोन करून बोललं काहीतरी सरप्राईज आहे ये <laughs> आणि असं आम्ही शूट केलं आहे. नक्की मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तुमचा देखील असा तुमची अशी मुलाखत घ्यावी का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल? तुम्ही जर का बोलायचं असेल तुम्हाला काही गोष्टी तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढच्या वेळेला आपण आपल्या ऑडियन्समधले सबस्क्रायबरमधले आपले कोणाला तरी एकाला घेऊन येऊयात आणि असा पॉडकास्ट करूयात चिलमध्ये.
नक्कीच चालेल.
तुर्तास थांबतो मित्रांनो.
डन डन.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Manse.
जय महाराष्ट्र.